समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Satara जिल्ह्यातील नेर कुसुंबी या तीन गावात भजन कीर्तनाच्या माध्यमातून नामाचा गजर झाला. खटाव तालुक्यातील नेर येथे कुमार रामचंद सुतार यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त हडपसर पुणे येथील हरिभक्त पारायण हरिदास सुतार मांडवेकर यांचं कीर्तन झालं. जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या आम्ही जातो कृपा असू द्या या अभंगावर कीर्तन करताना सुतार महाराजांनी उपस्थितांचं चांगलं प्रबोधन करत मनुष्य जीवनातील अध्यात्माचं महत्त्व पटवून दिलं. नेर गावातील भजनी मंडळानं गायन आणि वादनाची साथ केली. जावळी तालुक्यातील अंधारी येथे झालेल्या शतक महोत्सवी पारायण सोहळ्यात मेढा येथील विश्वंभर बाबा वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक हरिभक्त पारायण अतुल महाराज देशमुख यांच्या कीर्तनास श्रोत्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला. तर सुरुवातीला ग्रामस्थांनी महाराजांचं भव्य स्वागत केलं. कुसुंबी येथील पारायण सोहळ्यात हरिभक्त पारायण शंकर मोरे शेलारवाडी, नितीन महाराज कुसुंबी, पुरुषोत्तम कुलकर्णी अंगापूर, भरत मिस्त्री कुसुंबी, प्रवीण शेलार आंबेगाव, रामकृष्ण महाराज तासगाव, संदीपान महाराज बीड यांची सुश्राव्य कीर्तने झाली. गावातील प्रख्यात ज्येष्ठ कीर्तनकार हरिभक्त पारायण आनंदराव मिस्त्री कुसुंबीकर यांच्या काल्याच्या कीर्तनानं सप्ताहाची सांगता झाली. संपूर्ण पारायण काळात नागाचे कुमटे येथील हरिभक्त पारायण अर्जुन मांडवे महाराज यांनी गायनाची साथ केली. दरम्यान वाकेश्वर येथील युनिटी ग्रुप आणि नेहरू युवा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी पारायण सोहळ्यात सदिच्छा भेट दिली. यावेळी बोलताना येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर यांनी पारायण सोहळ्यात कुसुंबी गावातील सर्व पदाधिकारी प्रत्येक कार्यक्रमात एक दिलानं सहभागी होत असल्याबद्दल समाधान व्यक्त केलंय.
कर्तव्यता पूर्ण करतात. नवे नवे आपलं आयुष्य उज्ज्वल करतात महाराज. हे एका आयुष्य भरपूर जगायचं असेल तर पुण्यही तेवढंच कमवा. पुण्य असल्याशिवाय आपण या कलियुगामध्ये फार काळ जगू शकणार नाही. आज तुम्ही हे पन्नासावं वर्ष पाहताय, तुम्ही माझ्या समोर हा तुमच्या समोर आहे, याचं कारण आपलं आतापर्यंत पुण्य. पुण्य संपलं या जगाचा निरोप घेतल्याशिवाय राहत नाही महाराज. हे अनेक जन्म, प्रत्येक जन्मामध्ये त्याचं भजन घडलं पाहिजे. ऐका, भजन जर आपण करत नसलो ना मायबाप, तुकोबाराय सांगतात, नाही तरी गेला जन्म वाया.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, सुरेश पार्टे, नेर/कुसुंबी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.